नमस्कार, Awaj Marathi news चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच गाजू लागली आहे आणि मी सध्या मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. आता मी सध्या आहे पाचोरा भडगाव या लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आणि पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे, नेमकं नागरिकांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आता मी सध्या आहे पाचोरा भडगाव मतदारसंघामधील राणीचं बांबरुड या गावामध्ये. या गावातले नागरिक देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. अ, दादा, रामराम मंडळी कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. काय आहे सध्या तुमचं या पाचोरा भडगाव मतदारसंघाचं चित्र?
माननीय किशोरआप्पा पाटील यांनी आमच्या गावासाठी भरपूर विकास केलेला आहे हो. अं, लोणवाडी ते बांबरूड रस्ता कधी काळ तो साठ वर्षानंतर तो लाख ते जुन्या रस्त्याचा मंजूर झालेला आहे. कधी साठ वर्षाचा आमदार असताना त्यांना सुद्धा केलेला नाहीये, ते किशोर आप्पांना करून दावलं आहे. कारण किशोर किशोर आप्पा पाटील यांच्या आम्ही कधी त्यांच्या मतपेटीमध्ये टाकणार आहे आणि साठ वर्षापासून आणि तो कासमपुरा ते बांबरूड हा रस्ता मंजूर केला आहे किशोर आप्पांनी. गटरींचे कामं केले आहे किशोर आप्पा साहेबांनी, त्याच्यानंतर धाब्याचे कामं केले किशोर आप्पा.
या मतदारसंघामध्ये यंदा उमेदवारी करणारे अनेक लोक उमेदवारी करतायत, त्यामध्ये अ, भाजप, शिवसेना, त्याचप्रमाणे इतरही अपक्ष उमेदवारांची मोठी संख्या आहे, ज्यामध्ये अमोल शिंदे देखील आहे. तर नागरिकांच्या मनात नेमकं काय चाललंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं दादा, काय चालली परिस्थिती?
आमच्या गावामध्ये जे बांबरूड लाख रस्ता होता ते म्हणजे हजारो शेतकऱ्यांचा रस्ता होता तो. तो रस्ता म्हणजे कधी काढ न होणारा रस्ता आप्पासाहेबांनी पूर्ण केला. त्याच्यामुळे आप्पासाहेब एक नंबर राहतील डायरेक्ट. बांबरूडमध्ये जास्तीत जास्त मतं बांबरूड आप्पाला भेटतील हे आमच्या आशा आहे.
बरं.
जे कॉन्क्रिटीकरण झाले, पाणी पुरवठा योजना झाली, शिवस्मारक झाले, ते आप्पासाहेबाच्या स- मदतीने झाले, आप्पासाहेबांनीच पूर्ण केले. शिवस्मारकसुद्धा एकदम म्हणजे मराठ्यांचं लायक आहे. शिवस्मारकसुद्धा पूर्ण आप्पांनीच केले.
अच्छा,
त्याच्यामुळे आप्पासाहेबच एक लायक आमदार म्हणून, एक म्हणजे कर्तृत्ववान कार्यसम्राट आमदार म्हणून पूर्ण परत येतील आणि मग मंत्रिपद घेतील, हॅट्रिक करतील ते.
बरं, हायट्रिक करतील, अच्छा, पण इतरही उमेदवार अजून उमेदवारी करतायत, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
विषय कसा आहे, इतर उमेदवारांना एक दोन शिकावं लागेल. इथे ग्रॅ ग्रॅज्युएशन झालंय, कोणाकडे जायचं काम नाही, कुठून काम कसं आणायचं आप्पांना माहिती आहे. मुख्यमंत्रीचा खास माणूस म्हणून आप्पा आहेत, एकदम लायक माणूस.
अच्छा,
त्याच्यामुळे आप्पांना एक तोड नाही. जर चांगला विचार केला तर बांबरुडकरांसाठी भरपूर काही केलंय. माझ्या आमदारचं गाव होतं हे, तरी तो जो रस्ता होता शेतकऱ्यांचा पूर्ण म्हणजे काम चालू झालेलं आहे, ते पाईप वगैरे टाकले गेले, त्याच्यामुळे खुश शेतकरी खुश आहेत एकदम.
अच्छा.
शेतकरी खुश आहेत. आपण इतरही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, तुम्हाला काय वाटतंय, नेमकं या परिसराचा विकास झालाय का?
हो, शंभर टक्के झाला आहे.
अच्छा, काय काय विकास झाला?
आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हे सुद्धा काँक्रीटीकरण किशोर आप्पांनीच केलं आहे. अक्षरशः या ठिकाणी अशी परिस्थिती होती की पंधरा ऑगस्टाचे जे मुलं होते अक्षरशः त्या मुलांकरताय ना ह्या ठिकाणी ग्रामपंचायत समोर म्हणजे गा गाड्यामध्ये उभं राहावं लागत होतं, तेही आप्पांनी पाच लाखाचं काम केलं. दुसरा विषय, इथे जगदाळे महाराजचं मंदिर आहे बाजूला, तिथे पंधरा लाखाचं मा बांधकाम आप्पांनी केलं, मंगल कार्यालय केलं. दुसरा विषय, आप्पांनी म्हणजे बरेच पाण्याची जलजीवन मिशन योजना आणली गावामध्ये, ते काम चालू आहे. हे म्हणजे बरंचसं इथून तर म्हणजे जे मेन गली आहे आमच्यावाली ते काँक्रीटीकरण आप्पांनी वीस लाखाचं काँक्रीटीकरण ते दिलं. बरंच म्हणजे बरेच काम आप्पांनी केले.
लाज आलो रस्ता
लासगाव बांबरूड रस्ता झाला, बांबरूड लोहारा रस्ता झाला, परत सामने ते बांबरूड वाया गुलाबी गुलाबाडी रस्ता झाला, के टी व्ही एअर बांधले, म्हणजे भरपूर काम आप्पांनी केले.
सामने सामने गुलाबवाडी सात केटीवर बांधले आपण इथे.
म्हणजे आप्पा शंभर टक्के हॅट्रिक करतील हे आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही विद्यमान आमदारांच्या या कामांवरती संतुष्ट आहात का?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. कारण की आप्पांचे कामच एकदम चांगले आहे. हां, या कामांमध्ये कुठे काही म्हणजे हे नाही.
अच्छा, म्हणजे विकास कामांवरती तुम्ही स- शंभर टक्के.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
अ, या ठिकाणचे नागरिक जे आहेत ते विकास कामांवरती संतुष्ट असल्याचं मत ते व्यक्त करतायत. परंतु अ, खरं तर पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे तर सर्वांचंच लक्ष लागलंय, कारण या ठिकाणी भाजपचे अ, उमेदवार जे होते, म्हणजे भाजपकडनं जे अ, अनेक वर्ष पक्षात का, काम करत होते, त्यांनी देखील अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळे नेमकं अ, येणाऱ्या आगामी निवडणुकीनंतर चित्र काय अ, निर्माण होतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघांचा आपण इतरही मतदारसंघांचा आढावा बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या रामराम मंडळी कार्यक्रम तुम्हाला नेमका कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा Awaj Marathi चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. बांबरुडहून अभिजित पाटील, Awaj Marathi, बांबरुड.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.